ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी सर्व सौभाग्यवती स्त्रिया उपवास करून सर्व शृंगार करून वडाच्या झाडाचे पूजन करतात. आपण त्याला वटपौर्णिमा म्हणतो. नमस्कार, मी अर्चना निफाडकर. पूजेची सुरुवात ही गणेश पूजनाने होते. त्यानंतर आंब्याने सावित्रीची ओटी भरली जाते. मनोभावे वडाच्या झाडाचे पूजन करून कच्च्या सुताने पाच किंवा सात प्रदक्षिणा मारल्या जातात व मनोमन प्रार्थना केली जाते की माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे आणि जन्मोजन्मी हाच पती मला मिळू दे. सावित्रीने वडाच्या झाडाखाली सत्यवानाचे प्राण यमाकडून परत मिळवले असे म्हटले जाते. वड हा असा दैवी वृक्ष आहे ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचे वास्तव्य आहे. वटवृक्ष चोवीस तास ऑक्सिजन पुरवते. पूजेची सांगता करताना आरती केली जाते आणि पाच बायकांची ओटी भरली जाते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट.